रॉयल चॅलेंजर्स विरुद्ध RajasthanRoyals हा सामना किती एकतर्फी झाला हे आपण सगळ्यांनीच अनुभवलेला आहे. मी म्हणेन की पंजाब आणि राजस्थान यांना खरोखर सिंहावलोकन करायची गरज आहे. त्यांचे सुरुवातीचे फलंदाज इतके आतताई फटके मारून वारंवार आऊट होत आहेत की त्यांच्या संघाला मोठी धावसंख्या उभारणं अशक्य होऊन बसतं आहे. मुंबईच्या वानखेडेसारख्या विकेटवरती आणि छोट्या आउटफिल्डवरती बँगलोरसारख्या तगड्या बॅटिंग लाईनअपला आव्हान द्यायचं असलं तर तुम्हाला 177 धावा करून नक्कीच भागत नाहीत. सुरुवातीच्या विकेट्स या मोहम्मद सिराजनी बरोबर काढल्या आणि त्यामुळे दडपण हे राजस्थानवरचं भस्कन वाढलं. त्याच्यातनं ते थोडेसे सावरले जेव्हा शिवम दुबेनी रियान पराग ह्याच्याबरोबर एक थोडीशी पार्टनरशिप केली. दोघंही तुटपुंजी धावासंख्या करून आऊट झाले. ह्याच्यात मला रियान परागबद्दल थोडंसं बोलायचं आहे. तरुण भारतीय खेळाडूंमध्ये आत्मविश्वास भरपूर दिसतोय. ते कोणालाही घाबरत नाही, निडर वृत्तीचे ते दिसत आहेत. मैदानावरती वावरताना एक प्रकारचा आत्मविश्वास त्यांच्या चालण्या बोलण्यामध्ये दिसतोय. हे सगळं चांगलं आहे, फक्त ह्याला सातत्यपूर्ण कामगिरीची जोड नाही आहे. असे खूप खेळाडू, तरुण खेळाडू ज्यांना गुणवान खेळाडू म्हणून शिक्का मारला गेलेला आहे, त्यांच्या कामगिरीमध्ये सातत्य नाही आहे. खास करून बॅटिंग करत असताना ते ज्या पद्धतीचे शॉट मारून आऊट होतात आणि त्याच्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती दुःखाचा लवलेश दिसत नाही, ही गोष्ट खटकणारी आहे. नंतर तिवातियानी थोडासा फाईटबॅक केला आणि त्यामुळे 177पर्यंत RajasthanRoyals निदान पोचले तरी. परंतु नंतर बँगलोर संघाने काय अप्रतिम फलंदाजीचं दर्शन घडवलं आहे. DevdattPaddikal हा सुद्धा एक तरुण फलंदाज आहे, पण त्यांनी जी बॅटिंग केली आणि बाकीचे तरुण फलंदाज जे बॅटिंग करतायत याच्यात फरक आहे. तो ऑथेंटिक शॉटही मारतो, मॅक्सवेलकडनं तो रिव्हर्स स्वीपही शिकलेला आहे, AB डिव्हिलियर्सकडनं तो शांतताही शिकला आहे आणि त्याचबरोबर विराट कोहलीकडनं मोकळ्या जागेत फटके मारून धावा काढण्याचं तंत्रही तो शिकला आहे. म्हणून 50-51 बॉलमध्ये त्याला शतकही करता आलं. सिक्सर त्यांनी मारल्या का? नक्कीच मारल्या, पण म्हणून पळवून काढायच्या धावा त्यांनी सोडलेल्या नाही आहेत आणि विराट कोहलीनी त्याला मस्त आणि झकास साथ दिली.
नेहमीच्या शैलीत विराट कोहलीनी बॅटिंग सहज सुंदर करून दाखवली. त्यामुळे 177 धावांचा आकडा हा एकही विकेट न गमावता शांतपणे पार केलेला आहे बँगलोरनी. बँगलोर संघाकडनं हर्षल पटेल सातत्यपूर्ण कामगिरी करतोय, मोहम्मद सिराज सातत्यपूर्ण कामगिरी करतोय. बॅटिंगमध्ये आता विराट कोहलीला हळूहळू लय सापडली आहे. देवदत्त पडिकलनी सुद्धा जमत असल्यानंतर एक खास इनिंग पेश केलेली आहे. मॅक्सवेल किंवा AB डिव्हिलियर्सपर्यंत जायची वेळच त्यांना आलेली नाही आहे. आणि अर्थातच आता रॉयल चॅलेंजर्स बँगलोर हे वेगळ्या थाटामध्ये सामने खेळताना दिसतंय आणि आता ते गुणतक्त्यामध्येही वरती गेलेत. आजच्या विजयाने अजून एक त्यांना फायदा असा होणार आहे की नेट रन रेटला त्यांच्या बूस्टर डोस मिळालेला आहे. या सगळ्याचा विचार करता बँगलोर रॉयल चॅलेंजर्स आज मॅच संपल्यानंतर छोटी का होईना पार्टी करतील. दुसरीकडे राजस्थान रॉयल्सला मात्र चांगलंच डोकं खाजवायला लागणार आहे, कारण संघकारा असू देत किंवा बाकीचे प्रशिक्षक असू देत, खेळाडूंच्या कामगिरीवरती अजिबात खुश नसतील.